बिना मैदा बिना स्टफिंगला भाजता आज आपण ही खुसखुशीत टम्म फुगलेल्या कचोऱ्या बनवलेल्या आहेत. गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या कचोऱ्या अगदी खुसखुशीत कशा बनवाव्या त्यासाठी भरपूर टिप्स मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. एकण एक kachori कशी मस्त फुगली बघू शकता, काय मस्त रंग आलेला आहे आणि खुसखुशीत एवढी की जणू काही मैद्याचीच आहे, पण याच्यामध्ये अजिबातही मैदा न वापरता टम्म फुगलेल्या कचोऱ्या आज आपण बनवल्यात. तर चला बनवायला सुरुवात करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्सही शेअर केलेली आहे, तर तुम्ही नक्कीच लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा. स्टफिंग पण बघा आतमधलं काय मस्त बनलेलं आहे, वरची पारी तर एवढी खुसखुशीत आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, तर लगेच बनवूयात. तर इथे आपण घेतलेला आहे एक मोठा कटोरा भरून हिरवे फ्रेश वाटाणे म्हणजेच मटार. इथे माझ्याकडे फ्रेश मटार आहे. आता तुम्ही फ्रोझन वापरत असाल तरीही चालेल. फ्रोझन मटार असेल तर आधी फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवायचं, थोडंसं कोमट पाण्यात किंवा गरम पाण्यात त्याला ठेवायचं आणि नंतर त्याचा वापर करायचा. आपण फ्रेश वापरतोय म्हणून त्याच्यासाठी त्याला थोडंसं आपण उकडून घेऊया. तर उकडताना याच्यामध्ये एक चमचा साखर आणि थोडीशी मीठ घातलं की दाण्यांमध्ये आतपर्यंत चव जाते आणि दाणे फिके फिके लागणार नाहीत. तर बघू शकता पाणी गरम झालं की लगेच हे असे वर यायला लागतात. वर असे तरंगले की समजून घ्यायचं की हे व्यवस्थित असे उकळले गेलेले आहेत. याला जास्त शिजवायची गरज नाही, फक्त थोडेसे सॉफ्ट झाले की आपण हे लगेच काढून घेऊयात. बघू शकता अगदी काही मिनिटातच दाणे संपूर्ण वर आलेत, म्हणजे हे हलके झालेले आहेत आणि बोटाने जर बघितलं तर हे बोटामध्ये दबतोय. परफेक्ट. चला याच्यातलं पाणी काढून घेऊयात आणि दाणे थोडेसे थंड करून आपण आता हे चॉपरमध्ये चॉप करायला घेऊयात. आता इथे तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला पल्स मोडवरती हे थोडंसं दरदरसं वाटून घ्यायचं. अगदीच पेस्ट नाही करायची, याला दरदरसं ठेवायचं म्हणजे आतमधलं स्टफिंग छान लागतं या पद्धतीचं. तर पाहू शकता अगदी दरदरसं आहे. चला आता आपण हे काढून घेऊयात आणि आता याच्यावरती काही मसाले घालून घ्यायचे आहेत, जसे की लाल तिखट घालायचं आहे, धन्याची पूड घालायची, जिऱ्याची पूड घालायची, थोडंसं आमचूर पावडर घालायचं. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घातला तरीही चालेल. अगदी थोडंसा गरम मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालून सर्व जिन्नस आता एकत्र करायचा आपल्याला. कोथिंबीर आवर्जून घाला, छान लागते चवीला. सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. आता याला शिजवायची गरज नाही, कारण दाणे आपण आधीच उकडून घेतले म्हणजे ते छान शिजलेले आहेत आणि चवीसाठी भरभरून असे मसाले घातले, त्यामुळे हे चटपटीत असं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे.
दाणे वाटताना त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. पाणी संपूर्ण निथळून गेल्यानंतरच दाणे आपल्याला चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचे आहेत किंवा मिक्सरला पल्स मोडवरती फिरून घ्यायचे आहेत. पाणी जर त्याच्यामध्ये राहिलं तर मग हे सारण थोडंसं ओलसर होईल आणि ते कचोरीमध्ये व्यवस्थित असं भरल्या जाणार नाही. तर आता कचोरीचं सारण तयार आहे. तर आता आपण याचा वरच्या आवरणाची तयारी करूया. तर संपूर्ण आपण याच्यामध्ये गव्हाचंच पीठ वापरणार आहे. नुसतं गव्हाचं पीठ वापरून अगदी खुसखुशीत kachori कशी बनवायची यासाठी भरपूर टिप्स आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चवीनुसार मीठ. वरची पारी आपल्याला फिक्कट लागणार नाही. थोडंसं जिरं घालायचं, अगदीच अर्धा चमच्याच्या जेमतेम ओवा घालायचा. ओवा घातल्याने खायला तर खुसखुशीत लागतेच, सोबतच हलकं-फुलकं पचायलाही पोटासाठी सुद्धा ओवा चांगला असतो. म्हणून अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घातलेला आहे. वरचं आवरण, वरची पारी खुसखुशीत व्हावी यासाठी आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन घालूयात. थंड तेलाचंच मोहन घालायचं. जेमतेम चार ते पाच चमचे, म्हणजेच पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने पाच चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि हे तेल या संपूर्ण कणकेला असं चोळून चोळून लावायचं, म्हणजे हे व्यवस्थित मोहन संपूर्ण पिठाला लागलं पाहिजे, जेणेकरून आपली kachori खुसखुशीत होईल. आता इकडे पहा, थंड मोहन कधी घालायचं आणि गरम मोहन कधी घालायचं, बरेच जणांना प्रश्न पडतो. जेव्हा आपल्याला पदार्थ कुरकुरीत बनवायचा असतो तेव्हा गरम तेलाचं मोहन घालायचं आणि जेव्हा आपल्याला पदार्थ खुसखुशीत बनवायचा असतो तेव्हा थंड तेलाचा प-, मोहन घालायचं. म्हणजेच समोसा, kachori याच्यामध्ये थंड तेलाचं मोहन जातं आणि खस्ता, पाणीपुरीच्या पुऱ्या किंवा मग आणखी कुठले आपण नाश्ते बनवतो जे आपल्याला कुरकुरीत हवे असतात, छान कुडूम कुडूम हवे असतात, तेव्हा गरम तेलाचा वापर होतो. तर बघू शकता थंड पाण्याने आता आपण हे भिजवून घेत आहे. पाणी लगेच एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून, अगदीच दाटसरी नाही, अगदीच सेलसरी नाही. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी पाहून घ्या. शेवटी याला थोडंसं तेल लावून आपण साईडला ठेवून देऊयात. कमीत कमी पाच मिनिटं आणि जास्तीत जास्त दहा मिनिटांसाठी याला साईडला ठेवायचं, त्यापेक्षा जास्त नाही. इन्स्टंटसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आता छान पेढ्या एवढ्याले याचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे मीडियम साईजची kachori बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही, जेवढे आपण कणकीचे गोळे करून घेतले तेवढेच आपल्या सारणाचे सुद्धा असेच गोळे करून घ्यायचे, म्हणजे kachori भरताना आपली तारांबळ उडणार नाही, लगेच झटपट कचोऱ्या अशा भरल्या जातात. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्यानुसार त्याची अशी वाटी तयार करायची आणि जो आपण सारणाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये भरायचा आणि व्यवस्थित हाताने खाली दाबत ही पारी वर ओढत असं हे याचं तोंड बंद करायचं.
एक्स्ट्रा आटा तर काढायचा वगैरे नाही, तिथे चिपकून द्यायचा. व्यवस्थित बंद करायचं म्हणजे तेलामध्ये गेल्यानंतर ते सुटणार नाही. पाहू शकता व्हिडिओमध्ये मी आणखी एकदा तुम्हाला भरून दाखवते. अगदी सोपं आहे. हा गों सारण जे आहे ते खाली दाबायचं आणि जी पारी आहे ती वर ओढायची आणि हाताने असं बंद करून व्यवस्थित तळ हाताच्या त्या उंच भागावरती याला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे लाटायची सुद्धा गरज पडत नाही. तर या पद्धतीने मी संपूर्ण कचोऱ्या इथे बंद करून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित बंद करायच्या जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे, नाहीतर तेलात गेल्यानंतर ते सुटते, मग तेल खराब होते आपलं. तर इथे संपूर्ण कचोऱ्या आपण बनवून घेतल्या. तेलसुद्धा तापायला ठेवलं होतं. तेल जास्त कडकडीत गरम नको. बघू शकता kachori टाकल्यानंतर अगदी कमी बबल्स आहेत आणि kachori टाकल्या टाकल्या त्याला कडची चमचा लावायचा नाही. आपोआप ते फुलल्यानंतर असे वर येतात, नंतर आपल्याला त्याला पलटायचं असतं. अगदी लो फ्लेमवरती kachori तळायची, म्हणजे ती आतपर्यंत खुसखुशीत अशी तळल्या जाते. kachori तळताना जर तुम्ही गरम तेलामध्ये अगदी कडकडीत तेलामध्ये जर घातली तर मग ती व्यवस्थित फुलत नाही. बघू शकता तुम्ही एकण एक kachori कशी छान अशी फुललेली आहे. आणि नंतर आपण याला आता थोडंसं हलक्या हाताने असं पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने हे छान अशी तळून घ्यायची. पाहू शकता मस्त सुंदर रंगावरती संपूर्ण कचोऱ्या आपण इथे तळून घेतलेल्या आहेत. पाहता क्षणी कोणाच्या लक्षातही येणार नाही की याच्यामध्ये मैदा नाहीये. संपूर्ण गव्हाच्या पिठापासनं म्हणजेच कणकेपासनं अगदी खुसखुशीत अशा आपण मटारच्या कचोऱ्या बनवलेल्या आहेत. याच पद्धतीने तुम्ही उडदाच्या डाळीची, मुगाच्या डाळीची सुद्धा kachori बनवू शकता. एकण एक kachori मी तुम्हाला दाखवत आहे की संपूर्ण kachori एकण एक kachori कशी फुललेली आहे. एक फुलली एक पिचकली असं काहीच नाहीये. तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतमधलं सारण संपूर्ण सर्वत्र पसरलेलं आहे. बघू शकता मस्तच. बनवायला सोप्या, खायला खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या या सीझनमध्ये नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरा आणि kachori बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.